राज्यातील कायदा सुव्यवस्था ही दिवसेंदिवस भीषण होत चालली आहे. गेल्या काही दिवसात महिलांवरील अत्याचारांच्या गंभीर घटनांनी महाराष्ट्राला हादरे बसले आहेत. त्यात आता नाशिकमधील घटनेनं हद्दच झाली आहे. कारण इथं एका ज्येष्ठ पोलीस कर्मचाऱ्यावरच एका सराईत गुन्हेगारानं भर दिवसात चाकू हल्ला करत पळ काढला. नेमकं काय घडलंय पाहूया. नाशिकमध्ये सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अर्थात ए एस I Namdev Sonawane या ज्येष्ठ पोलीस कर्मचाऱ्यावर एका टोळक्यानं भर रस्त्यात चाकून हल्ला केल्याची गंभीर घटना घडली आहे. रस्त्यावर दहशत निर्माण करणाऱ्या एका टोळक्याला सोनवणे यांनी हटकल्यानं या टोळक्यातील एकानं भर रस्त्यात त्याच्यावर चाकून वार केला. या हल्ल्यात सोनवणे जखमी झाले आहेत. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. या हल्ल्यात सोनवणे जखमी झाले आहेत. शुक्रवारी रात्रीच्या सुमारास ही घटना घडली आहे. पण विशेष म्हणजे आपल्यावर हल्ला झालेला असतानाही ए एस I Sonawane यांनी या हल्लेखोरांना पकडलं आणि पोलिसांच्या ताब्यात दिलं. पंचवटी पोलीस ठाण्यात या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आला असून याचा पुढील तपास पोलीस करत आहेत.